कथेचे नाव आहे एका आजीची गोष्ट. एका छोट्या छोट्या खेडेगावात एक म्हातारी आजी राहायची. तिला कोणीच नव्हतं. ती कोणतेही काम करून, उदाहरणार्थ धुणी भांडी करून किंवा झाडलोट करून रात्री मंदिराच्या पायऱ्यावर झोपून जायची. तिला राहायला घरही नव्हतं. ती कुठली आहे, कोण आहे, फारसं कोणाला तिच्याविषयी माहिती नव्हती. काम केले की कोणी खायला तर कोणी एक दोन रुपये देत असत. शाळेतून मुलांना सुट्टी झाली की त्या आजीमागे लागायचे. तिची काहीतरी खोड काढायचे. गावातून येता जाता काही साहित्य पडलेलं उचलून आणायचे. विटा, बासे, बल्ली ही सर्व मंदिराच्या पाठीमागे थोड्या मोकळ्या जागेत जमा करायची. तिची इच्छा होती की तिला म्हातारपणी राहायला घर हवं होतं. आताशी तिच्याने जड काम होत नव्हते. दिवसेंदिवस ती जीर्ण होत होती. तिला आपली झोपडी बनवायची होती. पण नाईलाजास्तव बिचारी काही करू शकत नव्हती. एक दिवस तिच्या डोक्यात काही विचार आला. मनाशीच पुटपुटली. दीर्घ श्वास घेतला. जवळच एक चिंचेचे भले मोठे झाड होते. तिने त्या झाडाकडे तिरप्या नजरेने उडता कटाक्ष टाकला आणि मनोमन काहीतरी विचार केला आणि कामाला लागली. तिने त्या मोकळ्या जागेत छोटा खड्डा केला. त्यात एक रुपयाचा सिक्का ठेवला आणि मातीने झाकून दिला. त्याच लाईनमध्ये थोड्या दूरवर तिने खड्डा केला आणि त्यात एक सिक्का ठेवला आणि मातीने झाकून दिला. चार कोनट्यात तिने दोन तीन सिक्के ठेवले आणि माती झाकून दिली आणि कामाला त्वरेने निघून गेली. हे सर्व करत असताना दररोज मुले त्या चिंचेच्या झाडाखाली खेळत असत. एका मुलाने म्हातारीला काही लपवताना पाहिले. त्याने सर्व मित्रांना सांगितले. त्यातला एक मुलगा म्हणाला, चल आपण जाऊन पाहू. ती सर्व मुले त्या खड्ड्याजवळ आली आणि ती खड्डे उकरू लागली. ती मुले आनंदाने नाचू लागली आणि अजून खड्डे उकरून पाहू लागले. तेव्हा त्यांना समाधान मिळाले. त्या पैशाने आपण काही खाऊ घेऊया असं म्हणून ती निघून गेली. म्हातारीने दुसऱ्या दिवशी पण हाच उपक्रम राबवला. तिने पाहिले, मुलांनी बरेच खोल खड्डे केले होते. तिने चारही खड्ड्यात चार चार सिक्के ठेवले आणि कामाला निघून गेली. तिसऱ्या दिवशी पाहायला गेली, खड्डे पाहिजे तेवढे खोल झाले होते. मुलं आता आजीच्या अवतीभोवती फिरायला लागली. कोणती मुले तर आजीशी बोलू लागली. सहा दिवसानंतर म्हातारीला खड्डे बरेच खोल दिसले. तिने एका मुलाला आवाज दिला. मुलगा पटकन काय आजी म्हणून जवळ आला. तिच्याजवळ कोणीतरी दिलेली पेरू होती.
ती पेरू त्या मुलांना खायला दिली व मोठी बल्ली उचलण्याचा प्रयत्न करू लागली. तोच मुलं म्हणाली, दे आजी, मी काढून देतो. पटकन त्या मुलांनी ती बल्ली काढून उभी केली. आजी म्हणाली, लेकरा, त्या खड्ड्यात टाकून दे जरा दुसरी. नंतर रोज आजी तिथेच कुठेतरी रोज शिक्के लपवून ठेवायची. ती सर्व मुले गरीब घरची असल्यामुळे त्यांना घरून कधी एक रुपया पण मिळायचा नाही, म्हणून त्यांना त्या सिक्क्यांचं भारी अप्रूप होतं. पण त्या मुलांना आता आजीच्या प्रेमाची ओढ लागली होती. त्यांना सिक्के मिळाले तर ते सिक्के आजीला परत करायचे. पण आजी म्हणायची, राहू दे सिक्के, जा वाण्याच्या दुकानातून चिवड्याचे सामान घेऊन या, मी तुम्हाला कच्चा चिवडा करून देते. ती मुलं धावून साहित्य आणायची आणि आजी रोज मुलांना काहीतरी खायला द्यायची. असं करता करता तिसरी बल्ली, चौथी बल्ली टाकून दिली. आजीची झोपडी बघता बघता पाच सहा दिवसात मुलांनी बांधून तयार केली. आजीची झोपडी तयार झाली होती. आजीची आपल्या हक्काच्या घराची इच्छा पूर्ण झाली होती. तिचं स्वप्न पूर्ण झाले होते. तिच्या हृदयात जरी वेदना होत्या तरी तिच्या पाणावलेल्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसत होती. एक प्रकारच्या शांतीचा अनुभव तिच्या चेहऱ्यावर विलसत होता. आजीच्या झोपडीत दिवाबत्ती लागत होती. दिवसभर मुलांचे येणेजाणे चालू असायचे. काही महिने, वर्ष गेली तशी तशी आजीचा थकवा काळ आला होता. पण आजीला आता कशाचीही चिंता नव्हती. आजी आता बरीच थकलेली दिसत होती. थकली असली तरी मुलांना ती आजी कामालाही जाऊ शकत नव्हती. मुले आताही समजदार झाली होती. तेव्हा त्या मुलांनीच ठरवले होते की आजीची काळजी आपण घ्यायची. आजीला आता अनेक मुलांचा आधार होता. आता जगायला व मरायला तयार होती. तिला स्मशानात न्यायला अनेक खांदे होते. ती लावारीस नव्हती. प्रेम देणे आणि मिळवणे हेच तिचं कार्य होतं. आता कशाचीच तिला कमी नव्हती. तिची स्वतःची मुलं मात्र बेमानी झाली होती. पण आता ती समर्थपणे जगत होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.